तुम्ही गेलेत चालते जयंतराव, मी तुमच्यावर काहीच बोलत नसतो. माझे मित्र आहेत बाजूला, त्यामुळे मला काही काळजी नाही आहे. माझे मित्र आहेत ना बाजूला. नाही, तुम्ही नका जाऊ, सुरुवातीला तरी नका जाऊ. नाही, तुम्ही गेलेत तर काही प्रॉब्लेम नाही. विरोधी पक्षनेते गेले तरी चालते, मला बोलता येतं,
कुटे साहेब,
कारण विरोधी पक्षनेते आता खूप बोलून थकलेत, थोडंसं चहा वगैरे घेऊन येतील.
कुटे साहेब,
अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पाच्या चर्चेमध्ये मी भाग घेतो आणि अजितदादा, नाही तुम्ही थांबा ना, तुमच्यावर सुरुवातच करतो, नंतर सोडून देतो. माननीय अजितदादांनी हो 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 100% संधी देतो तुम्हाला, मीच द्यायला लावीन, मीच संधी द्यायला लावीन, काळजी नका करू. माननीय अजितदादा पवार यांनी आपल्या राजकीय आयुष्यातला हा 10वा अर्थसंकल्प अध्यक्ष महोदय मांडलेला आहे.
किती वाजेपर्यंत आहे?
आणि हे राज्य अध्यक्ष महोदय हे लोककल्याणासाठी शासन करायचं असतं आणि म्हणून लोककल्याणकारी योजना ज्या लोकांच्या हिताच्या आहेत त्या योजना या बजेटमध्ये घ्यायच्या असतात आणि लोकांना त्याचा फायदा द्यायचा असतो.
आता 2-3 होत. उद्या किती वाजता आहे?
नाही, तुमच्यावर सुरुवात करू, मग तुम्ही गेले चालतं. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेते आमचे विजूभाऊ वडेट्टीवार यांनी बजेटवर सगळे आकडे पेश केले. 6,12,000 कोटीचा बजेट, त्यातली तूट जी आहे ती 40,000 कोटीपर्यंत कशी भरून काढणार, कसं हे करणार, 40 लाख कोटीचा आपला पूर्ण हे सगळे सगळे त्यांनी कोट्यावधीचे सगळे मांडले आणि बजेटमध्ये तरतूद केलेल्या त्याचा हिशोब त्यांनी मागितला अध्यक्ष महोदय. परंतु अध्यक्ष महोदय, मी त्यांचं कौतुक एवढ्यासाठी करेल की त्यांनी जे काय मांडले असतील, अजितदादा निश्चितपणे उपमुख्यमंत्री त्यांना उत्तर देतील आणि जो काही खोटा नेरेटिव्ह त्यांच्या भाषणामधला आहे आकड्यांचा, तो निश्चितपणे खोडून काढतील. पण माझे मित्र इथं बसलेले आहेत, नाव घेत नाही, त्यामुळे बोलण्याचा प्रश्न येणार नाही. मग तुम्ही जायपर्यंत मी बोलून घेतो. अध्यक्ष महोदय, एक आमचे सन्माननीय सदस्य एक मित्र आहेत विधिमंडळामध्ये. अध्यक्ष महोदय, खोटा नेरेटिव्ह कसा सेट करायचा, सकाळी उठले की रात्री झोपेपर्यंत कसं लोकांना मूर्ख बनवायचं, तेच ते बोलायचं, आकडे फेकायचे आणि लोकांमध्ये संभ्रम तयार करायचा. एका वाहिनीवर आम्ही, माझ्या मित्रांनी मी जर आम्ही डिबेट करत होतो, 2022-23 16 लाख कोटी रुपयांचा तूट, 16 लाख कोटी. नंतर आले 23-24, 32 लाख कोटी तूट अर्थसंकल्पात. मग आले 24-25 वर 1 लाख कोटीची तूट. मी त्याच वेळेस म्हटलं की 16 लाख 17 लाख आपण बजेट किती मांडतो, एवढ्याची तूट. पण माझ्या मित्रांनी दुसरा विषय त्याच्यापेक्षा गमतीदार मांडला. अहो तुम्ही एवढं बोलताय ना, तर केंद्र शासनाकडे 16 लाख दादा दादा 16 लाख कोटी जीएसटीचे बाकी आहेत. नाही नाही, 16 लाख माझ्या मित्रांनी सांगितलं, जे आता मला डिस्टर्ब करतायत, 16 लाख कोटी जीएसटी बाकी आहे. मी त्यावेळेस म्हटलं साहेब 16 लाख कोटी मजाकची गोष्ट आहे का, एवढा जीएसटी कुठं बाकी राहतो, काहीतरी हजारात बोला. पण माझ्या मित्रांनी खोटं बोलून नेरेटिव्ह सेट करून लोकांना काय फक्त दिशाभूल करायची, आकडे फेकायचे, लोकांना काय माहिती आहे 16 लाख कोटी का 16,000 कोटी. आणि म्हणून अशा पद्धतीनं याही लोकसभेच्या, आमचे मित्र गेले तरी चालतील, याही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अध्यक्ष महोदय ते सांगतो. आणि रशिया युक्रेनच्या युद्धाचा उद्या तुम्हाला जे काय असेल ते पुरावे देतो. तुम्ही आता सभागृहात म्हटलेलं आहे की त्यामुळे मी राजीनामा देईल, उद्या तयारी ठेवा, उद्या देतो तुम्हाला, प्रूफच देतो, उद्या तयारी ठेवा, उद्या तयारीच ठेवा, मी तुम्हाला देतो उद्या पुरावे. नाही नाही, कायमचं तर नाही, काय नाही, मित्र आहेत माझे, असं कसं काय नाही, तुम्ही
हो कुटे साहेब, कुटे साहेब,
नाही नाही तुम्ही आता आता अध्यक्ष महोदय, माननीय विरोधी पक्षनेते अध्यक्ष महोदय म्हणाले आपल्या भाषणामध्ये, अध्यक्ष महोदय विरोधी पक्षनेते आपल्या भाषणामध्ये अध्यक्ष महोदय, मी माझ्या मित्राकडे आता बघणार नाही, माझ्या मित्राकडे आता बघण्याची माझी इच्छा नाही.
हो कुटे साहेब, तुम्ही तुमचा विषय घ्या ना, तुम्ही विषयाच्या बाहेर जाऊ नका, तुम्ही विषयाच्या बाहेर जाऊ नका. हो हो, जरा ठाण्याला जावा. नाही तर
अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षनेते आपल्या भाषणात अध्यक्ष महोदय म्हणाले, अध्यक्ष महोदय जे ते बोललेत अध्यक्ष महोदय अर्थसंकल्पावर जे बोलले असतील तर मला अर्थसंकल्पावरच बोलावं लागेल.
दगड मारायची सवय जास्त आहे.
त्यामुळे त्यांनी म्हटलं अध्यक्ष महोदय की या लोकसभेमध्ये आम्ही 31 जागा जिंकल्यात आणि त्यामुळे आता पेढे वाटले, 31 जागा जिंकले तर काँग्रेसच्या तर 100च्या आत आल्या, पेढे वाटले कशासाठी? मोदीजी पंतप्रधान झाले त्यामुळे वाटले का आपल्या 100च्या आतमध्ये आलेत त्याच्यासाठी पेढे वाटलेत? काय उत्साह, काय आनंद. जी काँग्रेस पार्टी 403 ते 412 पर्यंत सीट घेणारी पार्टी ती 100च्या आत येते आणि हे छाती फुगू फुगू बदलतात, पेढे वाटतात. थोडं आत्मचिंतन करण्याची काँग्रेस पार्टीला जरूरत आहे. अध्यक्ष, यावेळेसचं इलेक्शन अध्यक्षमध्ये लोकसभेचं कोणी सांगेल, एक वेळेस तुम्ही खोटं बोलू शकता, एक वेळेस लोकांमध्ये संभ्रम तयार करू शकता, एक वेळेस लोकांना मूर्ख बनवू शकता, बार बार बनवू शकत नाही. तुम्ही संविधानावर बोलले, तुम्ही संविधानावर बोलले. अध्यक्ष महोदय, मोदीजींनी 10 वेळेस त्यांच्या भाषणात सांगितलं की गीता असेल, कोणताही धर्मग्रंथ असेल, त्यापेक्षा सगळ्यात मला उच्च आणि माझ्या सगळ्यात महत्वाचा माझ्यासाठी ग्रंथ जर असेल तर तो संविधान आहे. पण तो झालं का अध्यक्ष महोदय? जसं आता अजितदादांवर विरोधी पक्षनेते अध्यक्ष महोदय बोलले, त्यांची देहभाषा, त्यांची बोलीभाषा, ते थोडीशी काय आहे, त्यांच्यावर काही टीका केल्यात, मुख्यमंत्री काहीतरी कुरघोडी करतात. अहो, मुख्यमंत्री या राज्याचे प्रमुख आहेत आणि राज्याचे प्रमुख यांनी काही घोषणा करणे, काही वक्तव्य करणे, काही प्लॅनिंग सुचवणे किंवा पुढच्या भविष्यातल्या किंवा लोककल्याण योजनांवर बोलणे अभिप्रेतच आहे. त्यामुळे दादा असोत का फडणवीसजी असोत का मुख्यमंत्री असोत, तिन्ही नेते आमचे एकत्रितपणे काम करणारे नेते आहेत. आणि तुम्हाला आज सांगतो, ही महायुती जो तुम्ही लोकसभेला खोटा नेरेटिव्ह करून लोकांना मूर्ख बनवलं, त्यातून लोक निघाले बाहेर. आता सुरू झालं खटाखटी सुरू झालं, तुमच्या ऑफिसवर जाणं सुरू झालं महिलांचं की आमचे पैसे 8,500 कधी देता, सगळं चालू झालेलं आहे, लोकांना समजून आलेलं आता. परंतु महायुती ही एकत्रितपणे निवडणूक लढून, तुम्ही जागांचा विषय सोडून द्या कोण किती लढवेल, ते तिघं नेते सक्षम आहेत, पण महायुती आपली एकत्रितपणे लढून या महाराष्ट्रामध्ये लोककल्याणकारी राज्य 2024च्या नोव्हेंबरमध्ये निश्चितपणे तयार करणार, यात आमच्या मनात आणि जनतेच्याही मनात शंका नाही. कारण जनतेने 2019 मध्ये आम्हालाच दिलं होतं, 2019 मध्ये युतीलाच मतदान केलं होतं, पण त्यावेळेस आमच्यासोबत अविश्वासघात करून जी काँग्रेस शिवसेनेच्या हिंदुत्ववादी विचार आयुष्यातही बसू शकत नव्हते, आयुष्यात नाही, आयुष्यात नाही. मुस्लिम समाजालाही मूर्ख बनवलं तुम्ही, मूर्ख बनवलं. ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी म्हटलं होतं की ज्या दिवशी मी काँग्रेस सोबत बसण्याची वेळ येईल त्या दिवशी माझं दुकान बंद करेन, त्यांचे चिरंजीव तुमच्यासोबत बसले आणि तुम्ही तुमचे विचार सोडून दिले आणि तुम्ही हिंदुत्ववादी लोकांसोबत बसले. राधे पुन्हा हिंदुत्वावर बोलताय. काल तर फार कर झालं, मी ते बोलणार नाही कारण वरच्या राजकारणातला आहे. हिंसा अहिंसा, हिंदू धर्म अहिंसा हिंसावादी आहे. हे तर का आता म्हणजे लोकांच्या मनात काय असेल तुम्ही विचार करा की तुम्ही हिंदू धर्माला, हिंदू लोकांना हिंसावादी म्हणता, यापेक्षा जोक या देशातला कोणताच असू शकत नाही. अध्यक्ष महोदय यांनी एक लक्षात ठेवा, अध्यक्ष महोदय, हा अर्थसंकल्प जो आहे हा सगळ्या वर्गांचं प्रतिनिधित्व करणारा, सगळ्या वर्गांना न्याय देणारा अर्थसंकल्प अध्यक्ष महोदय, सगळ्या वर्गांना न्याय देणार आहे. आणि यांनी विश्लेषण स्वतःच करावं लोकसभेचं.
31 जागा जिंकल्या बाबा, जरा 155 जागी तुम्ही पुढे आहात, 133 जागी आम्ही पुढे आहे, खूप डिफरन्स नाही. पण त्यातही अजून सांगतो, सगळं तुम्हाला माहित आहे, मला माहित आहे, सगळीकडे आलेलं आहे. 2च लाख मतं कमी आहेत, मुंबईमध्ये 2 लाख जास्त आहेत. आणि त्याही पेक्षा अजून सांगतो, तुमच्या 155 जागा आहेत ना, त्यामध्ये काही जागांमध्ये लीड एकदम मोठा आहे, 80,000, 1,20,000, 70,000. आणि काही जागा ज्या आहेत ना अतिशय कमी मार्जिन आलेल्या आहेत, कमी मार्जिन त्या त्या विधानसभेमधल्या आमदारांच्या किंवा त्या क्षेत्रामधल्या विधानसभा क्षेत्रात. आणि आमच्या 133चं जर विश्लेषण कराल तर आम्ही कमी फरकानं निवडून आलेल्या कमी फरकाचं मतदान झालेलं आहे, कमी मतदारसंघ आहेत. आणि मार्जिनल म्हणतात तर मार्जिनल 10,000, 20,000, 25,000, 30,000 असे जास्त आहेत. त्यामुळे सेफ मतदारसंघ आहेत. तुमचे 50% मतदारसंघ अनसेफ आहेत. त्यामुळे काहीही आम्हाला लागत नाही 20-25% तुमचे मतदारसंघ फोडायला. त्यामुळे महायुतीचं येणार. आणि या अर्थसंकल्पामध्ये प्रतिबिंब जे आहे, जे सर्वसामान्य जनतेच्या आशा आकांक्षा असतात, त्याचं प्रतिबिंब माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपल्या अर्थसंकल्प घोषित केले. अध्यक्ष, एक एक विषय जर अध्यक्ष महोदय आपण बघाल, प्रत्येक घटकाचा जर विषय आपण बघाल अध्यक्ष महोदय, मग आता आमचे मित्र होऊन गेले, पहिले तुम्ही महिलांचाच घेतो. लाडली योजना, काय एवढं दुःख झालं, लाडली बहीण, मुख्यमंत्री लाडली बहीण योजना आणली, एवढं दुःख विरोधी पक्ष नेत्यांना आणि बाकीच्या विरोधी पक्षातल्या लोकांना झालं की त्यावर काय टीका झाली. एका बहिणीला पाळलं आणि मग हे म्हणून लाडकी बहीण आले. हो, हे गरीब महिलांसाठी, गरीब आपल्या भगिनींसाठी, माता भगिनींसाठी योजना आहे. याचा अर्थ आहे याच्या मागचं चिंतन तुम्ही समजले नाही. याच्या मागचं चिंतन जर समजले असते तर तुम्ही असे वाक्य बोलले नसते. अध्यक्ष महोदय, लाडली बहीण योजनेचा मागचं चिंतन.